G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतातील आखाड्यावर पुराचे पाणी शिरल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान. हिंगोली जिल्ह्यातील पिंपरी या ठिकाणी सततच्या पावसामुळे कयाधू नदीच्या पुराचे पाणी बहिर्जी रामराव जाधव या शेतकऱ्याच्या गावाजवळील शेतातील शेडमध्ये पाणी खूप मोठ्या प्रमाणात शिरल्यामुळे त्यांच्या शेतीचे नुकसान झाले. शिवाय त्यांच्या शेतीमालाचे सुद्धा नुकसान झाले. त्यांच्या शेतातील शेडमध्ये त्यांच्या सालगड्यांची कुटुंब वास्तव्यास होते. गाढ झोपेत असताना पाण्याचा वेढा त्यांच्या शेडला पडला होता व गावकऱ्यांनी ग्रामपंचायत टीमने त्यांना सुखरूप बाहेर काढले. त्यांचे जीवनावश्यक वस्तू, किराणा, भाजीपाला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शिवाय शेतकऱ्याचे बहिर्जी रामराव जाधव यांचे ठेवलेले वीस क्विंटल सोयाबीनचे पोते, शिवाय हरभरा, करडी, शेतातील कोंबड्या, चारा, कटर याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. G T V Maharashtra news करिता आखाडा बाळापूर प्रतिनिधी Santosh Jadhav.
G T V news Maharashtra प्रतिनिधी संतोष जाधव. तर आपण आलो आहोत हिंगोली जिल्ह्यातील पिंपरी या ठिकाणी. तर अ, नांदेड, हिंगोली, परभणी अ, तसेच अनेक भागात अ, पावसाने थैमान मा अ, माजवला होता. तर अ, तर हे पिंपरी हे गाव कयाधू नदीच्या अ, काठावर आहेत. तर अ, इथे काही शेतकरी आहेत अ, ज्यांचं की शेत अ, नदीच्या काठावर आहेत. तर हे असेच एक शेतकरी आहे बहिर्जी रामराव जाधव. तर त्यांच्या अ, श- हे शेताच्या लगतच शेड आहे, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झालेलं आहे. तर अ, काय सांगाल, अ, काय काय नुकसान झालेलं आहे आपलं?
गहू, हरभरे, करडी, दहा पंधरा क्विंटल गहू होते, दहा पंधरा क्विंटल हरभरे होते, तर चार पाच क्विंटल करडी होत्या. असं बरंच नुकसान झालेलं आहे. माझं तर झालेलं आहे, माझ्या गड्याचे खूप झालेलं आहे. त्याचे बी गहू पीठ, त्याची मुलगी डिलेवरीला आलेली होती, दोन दिवस झाली डिलेवरी, ती मुलगी अडकली होती आणि मी मा- बाळापूरला राहत होतो. त्याच्यामुळे मला वडायला पाणी आल्यामुळे मला काही येण्यास शक्य नाही झाले. मला बाहेर गावातल्या माणसाने सहकार्य करून त्याला बाहेर काढले.
तर अ, इथे काही दुसरे एक शेतकरी आहेत, गो गोविंदराव जाधव. तर काय सांगाल, अ, तुम्ही बघल्यानंतर अ, काय काय निदर्शनास आले आपले नुकसान?
बहिर्जी जाधवच्या या शेडमध्ये कमीत कमी पंचवीस फूट पाणी शिरलं होतं आणि जवळपास शाळा बी आहे, शाळा अशी डूब झाली आणि त्यांच्या शेडमधले गहू, हरभरा, तूर आणि करडी हे पूर्णच भिजले आहेत. आणि त्याचा गडी जे होता, गड्याला आम्ही बाहेर काढलं, त्यांचे ते कोंबडीसुद्धा वाहून गेले आणि गावामध्ये बरेच अ, घरामध्ये पाणी शिरलं आणि सोयाबीन तर काही राहिलंच नाही. आणि हे टावरसुद्धा आहे शासनाचं, हे टावरसुद्धा पंचवीस ते तीस फूट पाणी आलं आणि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.